सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यपाल रमेश बैस हे आज Nashik दौऱ्यावर असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी Nashik पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पंचवटीतील काळाराम मंदिरात राज्यपाल रमेश बैस यांनी दर्शन घेतले. त्यांच्या हस्ते मंदिरात आरती व पूजाविधी देखील केली गेली आहे. राज्यपाल रमेश बैस यांची मुंबई राजभवन या ठिकाणून हेलिकॉप्टरने Nashik शहर पोलीस मुख्यालयाच्या हेलिपॅडवर आगमन झाले. तेथून ते पंचवटीतील काळाराम मंदिरात आरती केली. त्यानंतर त्र्यंबकेश्वर रोडवरील संदीप फाउंडेशन येथे पदवीदान समारंभासाठी ते हजेरी लावत आहे. राज्यपाल रमेश बैस यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik शहरात कडक बंदोबस्त पाहायला मिळतोय. त्यामुळे सध्या Nashik शहरात सुरक्षिततेची खबरदारी देखील घेण्यात आली आहे. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. याशिवाय शीघ्रकृती दलासह राखीव तुकडीही सज्ज आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये सुमारे 450 पोलिसांचा Nashik शहरात बंदोबस्त तैनात करण्यात आला. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.